नमस्कार शेतकरी कृषक दोन हजार चोवीस बारामती अॅग्रिकल्चर ट्रस्टमध्ये आता आपण इथं देशी वानांचे बत्तीस प्रकार लावलेले आहेत त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या फळभाज्या पालेभाज्या आणि कंदवर्गीय जसं काळा गाजर झालं असे वेगवेगळे इथं वान लावलेले आहे त्याच्यात लाल मका मका जांभळी मका परत इंद्रधनुष मका म्हणजे एका क एका कणसामध्ये सात प्रकारचे वेगवेगळे कलरचे बी येतात असे आपण इथं शेतकऱ्यांना पाहण्यासाठी प्रात्यक्षिक पण तयार केलेली आहेत आणि इथं पाहण्यासाठी पण शेतकऱ्यांना ठेवलेलं आहे तर ही मिरची आहे जवारी मिरची ही एक मेला याची रोपं तयार करून जू पंधरा जूनच्या आधी लागवड केली जाते आणि ही पूर्ण फक्त पावसावर येणारी मिरची ह्याला मल्चिंग किंवा बाकीच्या इतर गोष्टीची गरज पडत नाही टेस्ट पण चांगली असते आणि ह्याची लांबी पण एक फुटापर्यंत लांबीची परत हा जो आहे हा ही पांढरी भेंडी आहे देशी काटेरी पांढरी भेंडी त्याच्यानंतर हा दुधी भोपळा आहे हे आणि हा विण्याचा आहे ज्या पहिल्यांदा आपल्याकडं ज्यावेळेला भांडी नव्हती त्यावेळेला याच्यामध्ये धान्य वगैरे साठवलं हो जायचं आत आणि याच्यात जर दा ज्वारी जरी ठेवली तर दोन वर्षापर्यंत ह्याला त्या ज्वारीला कीड पण लागत नाही तर हा याच्या या बोपळ्यामध्ये थोडा कडूपणा असतो तसेच हा झुमकी गोसावळा आहे गोसावळे तसे एक एक येतात हा दु, दु दुर्मिळवान आहे एकाच ठिकाणी पाच ते सात गोसावळ्याचा झुमका लागतो म्हणून ह्याला हजारी दोडका पण म्हणते ही लाल मक्का आहे गोल दोडका असे विविध वाण इथं आपण सत्तर ते ऐंशी प्रकारचे वाण इथं शेतकऱ्यांना पाहण्यासाठी आवडले तर याच्यामध्ये पालक मेथी चुका चाकवत करडे तांदूळसा माठ माठ लाल माठ त्याच्यानंतर गव्हामध्ये काळ्या कुसळाचा गहू आहे बोडका गहू आहे बनसी गहू आहे आणि बाजरीमध्ये कुसळी बाजरी आहे आणि मोठी क दीड फुटाचं कनिज येणारी ती पण आहे कुसळी बाजरी म्हणजे ही हे अशी असते किती जरी प कमी जरी पाणी पड पाऊस असेल तर त्याच्यातसुद्धा कोरडवायला येते आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या बाजरीच्या वर येणारी कूस ह्याच्यामुळं पक्ष्यांनाही सहज सहजी खाता येत नाही त्याच्यामुळं हा एक गावरानवान चांगला आहे जिथे जास्त पक्षी असेल किंवा बाजरीचं पीक घेतलं जात नाही अशा ठिकाणी जरी हे घेतलं तरी ह्याला पक्षापासून काहीसुद्धा धोका नाही माझ्याकडे पाच एकर गुलछिडे आहे त्याच्यात प्रत्येक दहा दहा बेड आपण प्रत्येक वेगवेगळे वान लावतो जर त्या शिजननुसार आणि गावरान बियाणेची आपण बीज बँक चालू केलेली आहे मागच्या पंधरा वीस वर्षापासून मग असेच याच्यामध्ये शेतकऱ्याकडनं आदलाबदली केल्यामुळं आता एखाद्या सगळं जर दुसरा एखादा वान असेल तर तो आपल्या बीज बँकेमध्ये आणून शेतकरी जमा करतात आणि याच्यातलं जे पाहिजे ते ते मोफत घेऊन जातात त्याच्यामुळे ह्या बियाणेच्या आदलाबदलीमुळं आपल्याकडे एवढा मोठा बियाण्यांचा देशी वाहनांचा संग्रह तयार झालेला आहे आणि आतासुद्धा आपण इथं जे शेतकरी देशीवान त्यांच्याकडं घेऊन येतात त्यांना इथं ज जमा करून त्यांना जे बियाणं पाहिजे ते फ्रीमध्ये ते घेऊन जाऊ शकतात प्रत्येक गोष्ट आज जी अवेलेबल आहे ती मार्केटमध्ये जर आपण गेलं तर तिथं पालेभाज्या पा जे काही आता वान आहेत मार्केटमध्ये तयार मिळणारे त्याच्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के हे हायब्रिड किंवा आता नवीन संकरित आलेल्या वानांचे आहेत त्याच्यामुळं आपल्याला खायला तर भरपूर भेटतं आहे पण आपल्याला जे त्याच्यातलं पोषक तत्व पाहिजे ते ह्या गावरानून वानामध्ये जे आहे तेवढं त्याच्यामध्ये नाही आहे तर त्याला तयार करण्यासाठी बियाच्या लागवडीपासून तोडणीपर्यंत प्रत्येक वेळेला कुठं ना कुठं केमिकलचा स्पर्श झालेला असतो तेच केमिकल आपण म्हणजे ते त्याच्यापासून तयार झालेले पदार्थ आपल्या पोटात जाते त्याच्यामुळं आपली रोगप्रतिकारक क्षमता कमी झाली असे बरेच आजार आहेत की ते पूर्वी नव्हते ते आता आले पहिल्यांदा दवाखाना कुठंतरी जिल्ह्याच्या ठिकाणी होता आता गावात पाच पाच दहा दहा दवाखाने दा झाले एवढं म्हणजे विकास झाला ही गरजेचं पण आहे पण एवढी गरज नव्हती पहिलं देशी खाऊन माणसं एकशे वीस किलोचं पोतं उचलत होती आता पोतं पोत्याचे पंचवीस किलोवर आलं म्हणजे हे विकास चांगला आहे पण प्रत्येकाच्या शरीरानुसार थो हे जे गावरान वाण होते ही खाणारी माणसं जर एकशे वीस किलोचं पोतं उचलत होती आज आपण सगळं सुधारित किंवा चांगलं खाऊन जर पंचवीस किलोवर आलो म्हणजे आपल्या शरीराकडं पण आपण बघायला पाहिजे हेच वान आपण टिकवले तर हे सगळ्यात मोठी संपत्ती आहे आपण पैसे कमवू शकतो आरोग्य कमवू शकत नाही प्रत्येकानं ना शेतकऱ्यांनी स्वतः पुरतं तरी थोडं थोडं लावावं आणि आपलं जे घरगुती भाजीपाला आहे ते स्वतः तयार करता येवं यासाठी आपण छोट्या किटमध्ये इथं सगळ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे लालघेवडा लाल आहे एक जरी बी लावला तर त्याच्यापासून आपल्याला एक एका वर्षामध्ये तीनशे ते पाचशे किलोपर्यंत वल्या शेंगाचं उत्पन्न मिळतं याच्या आपण ओले असताना जशी घेवड्याची आपण भाजी करतो तशी करता येते आणि वाळ्यानंतर याच्या बियाची उसळ पण करता येते आणि एकदा लागवड केल्यानंतर हा केवढा तीन वर्षापर्यंत उत्पादन देत राहतो प्रत्येक वर्षी नवीन बियाची लागवड करायची गरज नाही जिथून लावला आहे तिथून त्याच्या लास्टचा स्टोक कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस फुटापर्यंत तिसऱ्या वर्षी मिळायला ज मिळतं आणि ह्याला प्रमुख रोग म्हणजे फक्त थंडी पडल्यानंतर मावा याच्या व्यतिरिक्त ह्याला दुसरा कुठलाही रोग नाही त्याच्यानंतर ही याला डबल बी म्हणते ती एका शेंगामध्ये दोनच बे येतात आणि इंग्लिशमध्ये किडनी बीन्स म्हणून म्हणते ती हा पण असाच वान आहे रोगाने किडीला असं अजिबात बळ बळी पडत नाही त्याच्यानंतर ही देशी खरबूज आहे हे आपण तिथं दाखवलेलं ते याची साईज दीड दीड किलो पर्यंत येते त्याच्यानंतर हे जे दुसरा खरबूज आहे याची हे नदीतलं वाळूतलं खरबूज आहे ह्यालाची साईज दोन किलो पर्यंत येते आता इथं आपण करताना मल्चिंग वगैरेचा वापर केलेला आहे पण तशी ह्याला मल्चिंगची किंवा आवश्यकता नाही आहे डायरेक्ट आपण उसामध्ये किंवा आंतरपीक म्हणून सुद्धा घेतलं तरी याचं उत्पन्न चांगलं येतं बाकीच्या याला एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो हे वीस हजार खर्च केला तर दहा टनापर्यंत त्याचं उत्पादन मिळतं त्याच्यानंतर पहिले आपली देशी ज्वारी मध्ये दे गुळभिंडी ज्वारी म्हणून आहे ती खास हुरड्यासाठी खूप चांगली असते खाण्यासाठी ती इथं तुम्ही बघू शकता आणि एकदा लागवड केल्यानंतर जर समजा चाऱ्यासाठी जर लागवड करायची असेल तरी सुद्धा चांगलेत याचा कट केल्यानंतर परत तीन वेळा आपण फुटवे घेऊ शकतो तर ही जी आहे ही रेनबो मग आहे एकाच कंसामध्ये त्याच्यात सात ते नऊ प्रकारचे दाण्याचे कलर कलरचे दाणे तयार होतात म्हणून त्याला रेनबो कलर म्हणते रेनबो म्हणजे इंद्रधनुष इंद्रधनुष म्हणजे असे सात कलर असते तसे ह्या कणसामध्ये सात कलर येतात ही जी लावलेली ही जांभळी मका आहे ही उन्हा तीन सीजन मध्ये घेता येते आपल्याकडं पावसाळा हिवाळा आणि उन्हाळा आता ह्याच्यानंतर ही जी आहे ही, ही पूर्ण लाल मक्का आहे आणि इकडे जी आहे ती काळी त्याचप्रमाणे देशी जे दुधी भोपळा दोडक्याचे काही आपण इथं प्रकार लावलेले आहेत हा देशी दोडका आहे याला शिराळं म्हणतात काही ठिकाणी हा भोपळ्यातला एक प्रकार आहे गोल भोपळा याची तुंबडी तयार करतात वाजवण्यासाठी तर याचे जे कवच असतं ते पूर्ण तयार झाल्यानंतर खूप मजबूत असतं त्यामुळे सजास तुटत नाही त्या त्याच्या आणि हेच याच्यात ते सहा प्रकार आपण इथं लाग लागवड केलेली आहे आणि हा जो आहे हा देशी दोडका आहे गोल

तर दे, आ, आ, हे देशवान तुम्हाला वाढवण्यासाठी पाहिजे असतील तर थोड्या प्रमाणामध्ये मिळतील माझा नंबर आहे नऊशे शहात्तर सातशे शहात्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव